नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर टोमॅटोला रेट चांगल्यापैकी भेटत आहे मार्केटला आणि त्यामुळे शेतकरी नव्याने लागवडसुद्धा जोरात करत आहेत. तर त्या अनुषंगाने आज आपण एका प्लॉटवरती आलेलो आहे आणि हा प्लॉट आहे विरांग या व्हरायटीचा. परंतु सध्या कोणत्याही प्रकारची व्हरायटी जरी असेल आणि लागवड जर तुम्ही करत असाल तर सुरुवातीच्या ज्या समस्या आपल्याला येणार आहेत त्या समस्येवरती कशा पद्धतीने मात करून आपल्याला आपला जो काही टोमॅटो पीक आहे त्याला डेव्हलप करायचं आहे, त्याचं व्यवस्थापन करायचं, त्याचं नियोजन करायचं आहे, याबद्दल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. आपल्याला सर्वप्रथम पहिली जी काही आळवणी करायची आहे किंवा ड्रेंचिंग करायची आहे ती मित्रांनो पाचव्या दिवशी करायची आहे. लागवड केल्यानंतर पाचव्या दिवशी आपल्याला पहिली ड्रेंचिंग किंवा आळवणी करायची आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण आपण सुरुवातीला पाणी देतो, पाणी दिल्यानंतर लागवड करतो तर तिथं ओलावा राहतो. कोकोपीटमधून जेव्हा झाड आपण लावतो आहे, अचानक नर्सरीमधून बाहेर आल्यानंतर बाहेरच्या वातावरणामध्ये तो सेटल झाला पाहिजे. त्याच्या ज्या मुळं आहेत त्या मुळाला वापसा कंडिशन यायला पाहिजे. वापसा कंडिशन आल्यानंतर त्याची रूट डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते मित्रांनो. म्हणून आपल्याला 5 दिवसानंतर इथे ड्रेंचिंग करायची आहे. आपल्याला जी काही पहिली आळवणी घ्यायची आहे ते कोणत्या बेसिसवरती घ्यायची आहे हे समजून घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला आपण लागवड करतो त्याआधी आपण पाणी देतो, पाणी दिल्यानंतर आपण लागवड करणार आहे. जर आपला मल्चिंग पेपर असेल तर तिथं सरत गरम, म्हणजे सध्या थंडीचे दिवस आहेत आणि दुपारी टेम्परेचर पण वाढतं, मल्चिंगमध्ये हीट वाढतं मित्रांनो. मग तिथं सरत गरम जर होत असेल तर बुरशी जन्य घटकांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला एक चांगलं बुरशीनाशक जे की मेटालॅक्झिल 35% 250 ग्राम प्रति एकर या पद्धतीने घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या प्रतीचं ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे मित्रांनो, प्रति एकर 1 किलो. आणि त्याच्यासोबत एक कीटकनाशक घ्यायचं आहे जे की डेसिस 100 आपण घेऊ शकता, 100 ml प्रति एकर. या पद्धतीनं आपल्याला पहिली आळवणी जे आहे ते करायची आहे मित्रांनो. त्याने जे काही फायदे होणार आहे ते मी तुम्हाला सोबतच सांगतो आहे की रूट डेव्हलपमेंटसाठी काम होणार आहे, त्यानंतर आळीसुद्धा कंट्रोल होणार आहे व सोबतच आपल्याला झाड डेव्हलप करण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे मित्रांनो. दुसरी जे काही आळवणी आपण घेतो आहे मित्रांनो, त्याचं कारण असं राहणार आहे की जर समजा आपल्या झाडाला गोगलगाईने चाटलं असेल किंवा काळी आळी असेल तर तिनं जर कट केलं असेल, असे झाडं जर आपल्याला आढळून येत असेल तर सर्वप्रथम आपल्याला बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून हे नियंत्रण करणं फार गरजेचं ठरणार आहे. त्यासाठी आपल्याला प्रति एकर स्नेल किल 1 किलो व कॅल्डान 250 ग्राम या दोन्हीही कीटकनाशकाचा एकत्रित मिश्रण करून आपल्याला झाडाच्या बुडाजवळ थोडं थोडं करून टाकायचं आहे मित्रांनो, जेणेकरून तेथे आपल्याला अळीवरती नियंत्रण मिळणार आहे व गोगलगायींवरती सुद्धा नियंत्रण मिळणार आहे मित्रांनो. किंवा जर आपल्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त जर गोगलगाईचा प्रादुर्भाव आढळून येत असेल तर त्यासाठी आपल्याला जवळपास 5 ते 10 किलो हे तांदूळ घ्यायचं आहे आणि ते शिजून घ्यायचं आहे मित्रांनो चांगलं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्नेल किल 1 किलो आणि कॅल्डन 250 ग्राम हे मिक्स करायचं आहे आणि पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला शिंपायचं आहे.
शिंपायचं, बरोबर.
न विसरता आपल्याला हे काम करायचं आहे, जेणेकरून समोर जी काही अडचण आपल्याला येणार आहे त्याच्यावरती आपल्याला सुरुवातीलाच मात करता येते मित्रांनो. त्यानंतर मी तुम्हाला तिसरी जी आळवणी आहे ती सांगणार आहे मित्रांनो 12व्या दिवशी. लक्षात घ्या, आता आपण चांगल्या पद्धतीने रूट डेव्हलप केलेला आहे, त्यानंतर कीड व्यवस्थापन केलेली आहे आणि बुरशीजन्य घटकांचा सुद्धा आपण व्यवस्थापन केलेलं आहे. आता समोर जे आहे आपल्याला झाड डेव्हलप करायचं आहे. झाड डेव्हलप करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसऱ्या आळवणीला आपल्याला एकतर 1261 किंवा 1448. मित्रांनो, येथे याचं कारण असं आहे की आपण फॉस्फरस लेवल वाढवतो आहे, जेणेकरून झाडाची रूट सिस्टीम डेव्हलप झाली पाहिजे, स्टंपच जाड झाला पाहिजे, फुटवा निघण्यासाठी आपल्याला मदत झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण एकतर 1261 किंवा 1448 प्रति एकर 2 किलो मित्रांनो, आणि त्यासोबत आपल्याला चांगल्या प्रतीचं मायक्रोरायझा घ्यायचं आहे. आता आपल्याला चौथी जी आळवणी आहे ते घ्यायची आहे. तर चौथ्या आळवणीसाठी आपल्याला सिलाईट प्रति एकर 1 लिटर व त्यासोबत रोको 250 ग्राम आणि मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो प्रति एकर या पद्धतीने आपल्याला चौथी आळवणी करायची आहे मित्रांनो. तर चौथी आळवणी आपल्याला 16व्या दिवशी करायची आहे, 16 ते 17व्या दिवशी करायची आहे मित्रांनो. या पद्धतीने सुरुवातीचे जे काही 15 दिवस आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने जर व्यवस्थापन केलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला पुढे चालून होणार आहे. एवढंच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 15 दिवसानंतरचं शेड्यूल तयार करूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे जे शेड्यूल तुम्हाला मी सांगितलेलं आहे फक्त आळवणीसाठी सांगितलेलं आहे, फवारणीचा सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगतो मित्रांनो. तर थांबतो इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.